आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंबड येथील लक्ष्मीनगर भागात प्रशांत सुभाष भदाने, वय सव्वीस, राहणार अंबड या युवकावर शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास कोयत्याने हल्ला करून टोळक्याने हत्या केल्याची घटना घडली. जुन्या भांडणाच्या रागातून प्रशांत याला लक्ष्मीनगर या भागात चार ते पाच जणांच्या टोळक्याने घेरले. शिवीगाळ व मारहाण करत त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करत त्याचा हत्या करण्यात आली. प्रशांत हा रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्याचे बघून टोळक्याने तेथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांसह चुंचाळे एम I D C पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी चुंचाळे M I D C police चौकीचे गुन्हे शोध पथकाने या हल्ल्याप्रकरणी संशयित सुफियान अत्तार नावाच्या युवकास ताब्यात घेतले. तसेच अंबड पोलिसांनाही एक संशयिताला उशिरा ताब्यात घेतल्याचे समजते. या हत्येतील संशयितापैकी तिघांचे नावे निष्पन्न झाल्याचे सूत्रांनी सांगितले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत अंबड पोलीस ठाण्यात हत्याचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. भदाने याचा मृतदेह पोलिसांनी तातडीने घटनास्थळाहून शासकीय जिल्हा रुग्णालयात हलविला. यानंतर जिल्हा रुग्णालयात सुद्धा गर्दी वाढली होती. फरार संशयित हल्लेखोरांचा रात्री उशिरापर्यंत तीन पथकांकडून शोध घेतला जात होता. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.